शंकराचं भजन. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचे दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्याने विरघळून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्याने विरघळून गेला ग. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. बेलफुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग. बेलफुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. भक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. भक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.